नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 12 जानेवारी 2025 रोजीचा मंगळवारचा लोहा बैल बाजारात आलो. नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध लाल कंधारसाठी लोहा बैल बाजार आहे. तूळ व काळे बांडे जांभळे थोड्या प्रमाणात बैल येते, जास्त करून लाल कंधार या बाजारात जोड्या येतात. मित्रांनो, भरपूर प्रमाणात आज मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. मित्रांनो, तर आज जनावरांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
बैल भेटतात का असले? बैल कोणते मागायला तुम्ही?
जाती नाही तो.
पासष्ट घे ना बाई, असली तर बरं मस्त दिसेल 65.
हे बैल भेटले का 65 70ला?
नाही नाही, वरती घे ना. वरती द्यायला आहे बाबा. हा, काही बघून घे.
हा, ते केस केस बघून घ्या. काय नाही रुपये दिला.
हॅलो हो.
होय, चष्मा शाळा करा तुम्ही.
हा, बरोबर येत आहे का?
रुपये आमचा आजू का असं भाऊ? मला बोलून येऊ द्या. बोलले बघा. केस बी बघायचं नाही पहिले.
अवताराला कामाला मारता घुरता झुल्या काही त्याचा जबाबदारी आपली.
अंगाला वकरला काय लावू द्या.
दोन दोन आहे, दोन दोन. दोन 35 मागलेश काय करणार हो आम्हाला? आम्हाला दिले की तेवढे मागले.
5 रुपयाला मागा की हो.
काय एकच जोड आणला का?
जोड दोन तीन होते.
दोन तीन होते का? इकडे काय?
हो, इकले. हे दोन राहिले जातात.
दोन दोन आहेत काय?
हे दोन दोन दाताला.
काय किमतीला काय आहे?
किमतीला 2.40.
2.40. कामाला ह्याला लावून.
काय रे, लावून घेऊ द्या, घरी पैसे देऊ द्या.
बरं बरं, काय काय अडचण नाही तशी.
काहीच अडचण नाही, काहीच.
इकून इकून पलीकडून या, पलीकडून.
थांबतो थांबतो, उगाच थांबतो द्यायला. सोडा मोकळे.
असलं म्हणू नका हो.
जबान गेली आपली. एक दोन हे 1,81,000 रुपये वर द्यायचे आपल्याला. किती बोल, 12 लाख किंमत सांगू द्या.
81, हे बघा, 81 70 म्हणू नका.
असं 70 ला तर 10 जण मागायला तो.
हा, 70 म्हणू नका.
पुढे नेऊन विकावं लागतात, घ्यायचं असं घ्या.
हर हर महादेव.
काय म्हणते या?
81 ला.
81 70 म्हणू नका. जाऊ दे, 61,000 ठोका.
हा, आणि पुढे बाजार बघून पहिले घ्या, बाजार बघून मजेत म्हणून घेऊ नका. सगळ्या चार माणसं चांगले म्हणलं तर घ्या, आता घेऊ नका.
अरे या.
बरं, तू म्हणा नाही देऊ आपण, तू म्हणा नाही देऊ आपण.
काय म्हणायचं म्हणा. म्हणा म्हणा. हे बघा, हे 100 बी कमी होत तेवढ्या जाते, घ्या, नाही तर नाही म्हणा.
80ला बैल द्यायचे का?
80 70 म्हणू नका जरा.
80ला द्यायचे.
जरा हे गोरे गोरे.
60ला द्यायचे का?
नाही द्यायचे,
60ला आणि 65ला 70ला लई जणांना मागून दिलेत मामा.
गोरे 61,000. काय म्हणायचं?
गोरी.
ये 80,000ला बैल ट्रिपल रुपया कमी होणार नाही.
अहो, तट मारा गाव 90-90 हजार बैल ना.
90 नाही, लाखाने विकते हो. 90 नच म्हणाल्या,
म्हणा.
कोणती आहे?
काय म्हणायचं?
90 नच म्हणाल्या.
हे 61.
दे ना, दे ना.
हा? काय म्हणायचं म्हणून?
हर हर महादेव.
अहो, ते नाव हरार माझे आम्हाला नेऊन विकायचा.
हा, नाही मग नाही.
काय म्हणायचे?
80ला द्यायचे, 80ला द्यायचे, 80ला द्यायचे.
गोरे 62,000 द्यायचे का? हा, असं तट मारून बोल नका.
तट्टीचाच आहे सौदा, 80ला द्यायचे.
तिचाच माल आहे.
असं काय 80 80.
असलं तर घ्या.
हा.
बैल कोणती आहेत?
ते बी विकणार हम तुम्हाला, हे भाव आहे. हा, द्यायचे.
द्या नको द्यायचा, 65,000
दे ना, दे ना.
नाही नाही रे त्याचे.
नगदी पैसे जा.
दोन कमीला,
दोन कमी ना, 70 म्हणू नका.
दोन कमी नाही, 75ला घे.
2000 भाडा आहे हो.
70 म्हणू नका.
75ला घे.
हा, दोन कमी ना, 75 नका म्हणलं की
दोन कमीला घ्यायचेत का? दोन कमीला मग केवढ्याला घेता?
62ला.
62ला, हो, 62ला म्हणलं.
घ्या, अगर नका घ्या.
हा.
ते 75,000 बैल द्यायचं आपलं. तीन द्यायचं नाही बैल आता. वड बैल, वड बैल, बांध बैल, चल बांध, बेजार करू नको रे, बांध बांध, द्यायचं नाही.
62ला. एवढे माणसं आता कोणी घेणार आहे ना?
राहू द्या.
ए, अवतार लय चालायची, पक्की खाली बघितलं का कशी येते?
बघा मित्रांनो, दोन दात चार दात आहेत. 1,60,000 किंमत सांगितली.
हा, आता चार चार ला होती. अहो, हाणायला पण ते तुमचा चलेल तर वापस, चलेल तर वापस घेतो. तुमका ताण गेलो.
तर दोन दात चार दात आहेत मित्रांनो. बाजगीर यांची लोहा बाजार इथे दावण आहे. दोन दात चार दात आहेत, 1,60,000 किंमत सांगायली. तर बघायला तर सौदा चालू आहे.
ते दिले मामा, उत्तम मामा, ते दिले. याची किती म्हणाले?
हे एक सहान एक जुळक आहे का?
एक सात हो.
एक जुळक याची 1,60,000 सांगायली का?
एक लाख सांगा.
हे काळी काळी भांडी याची काय म्हणाली?
काय म्हणे आपली त्याची 31 सांगायची, सहा आहे.
एक 1.30, सहा सहा. हे मधले हरणे पिवळे.
अरे नाही, 41.
हा, दाती काय आहेत ते?
सहा आहे ती.
आणि लाल?
लाल त्याची होय, त्याची 1.25 लाख सांगा.
हा, 1.25 लाख. दाताला काय आहेत ते?
आलेच नाही खूप.
आणि ते पलीकडं पिवळं जोड केवढ्याला दिले ते?
हा,
केवढ्याला दिले? 1.25ला. आपले बाजार दावण कुठली?
आपली नवाबाद.
लोहा का? आपलं नाव, नंबर?
अंकुश हनुमान नाव नंबर 9307296182.
दर बाजारी जाऊन राहते.
दर बाजारात.
व्यवहारात आले होते ना कमी रमी. तुमची आहेत गोरी?
हो.
कुठली आहेत?
आवळी.
आवळीची आहेत का? जोड आहे का हा? जोड आहे हे?
भाऊ भाऊ हात.
भाऊ भाऊ. दाताला काय येतोय?
याला दोन केलेत, यांना नाही.
ये ये पलीकडला आदत, अलीकडला दोन. बरं बरं बरं. कामाला धरलेले आहेत का हो?
हे लावलेलं आहे ते उगं गाडीला एक दोनदा लावले.
हो ग, चाली झोपी समजा त्याचं लावलेलं आहे.
हां, हे लावलेलं आहे ते उगं एक.
त्याला समजा चांगलं लावलेलं आहे. जोडीची काय म्हणाली किंमत?
हां,
जोडीची किंमत काय म्हणाली?
जोडीची 80,000.
80,000 सांगेल का? काय मारत गिरत काही नाही ना?
नाही नाही, काही नाही.
बरं बरं. नाव काय मामा तुमचं?
हां, लक्ष्मण.
नाव नाव लक्ष्मण का? मोबाईल नंबर काय तुमचा?
नंबर नाही, नंबर सांगतो.
नंबर काय तुमचा?
नंबर 97 63 99 71 28.
97 63 99 71 28. शेतकरी का? बरं. तर बघा मित्रांनो, हा एक मोठा मापाचा जोड आहे. कुठली हो सोयरे जोडी?
एक कारतळा.
कारथळ्याची का? जुळलेली का दाताला?
हम्म.
बरं. काय म्हणायलो याची?
याचे की 31.
31 सांगायले का? काय सौदा गिवदा चालू आहे का? मागायले का? कामाला गिमाला चांगले आहेत? मारत गिरत काय नाही ना? बरं बरं. तेव्हा मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे कारथळ्याचे, तर 1,30,000 सांगायले, तर दाताला जुळक आहे. तर चालू आहे व्यवहार जोडीचा. एक नंबर मोठ्या मापाचे. किती आणल्या तो जोड्या? किती आणलेत बैल?
बैल आणले 7-8.
हा, 8 आणलेत का?
8 आणले. दादा बोलवाले.
तर बघा मित्रांनो, यांचे आज 8 बैल आहेत.
थांब.
कोणत्या गावचे आहेत बाय
कोणचे?
हे?
हे कारतळा.
कारथळे तुमचीच आहेत ती जोडी पण, ही जोडी पण तुमचीच आहे?
हा, आपलीच आहे.
बरं. किती आणले तू?
4 आणले.
4 आणले का? तर बघा मित्रांनो, 4 आणल्यात. ही पण जोडी त्यांचीच आहे. दाताला काय तो काय?
दाता नेमकी आली.
जुटलेत का नेटके? जुटले तर?
हो, नेमकी आली तर.
बरं बरं. हा दोनच आहेत का तुमचे? बरं. नाव काय बाय तुमचं?
महेश भाऊराव सोडून.
बरं बरं. ह्याची काय म्हणालो?
एकदा.
एकदा काम आलं की मला ह्याला चांगलीत ना?
लय कामाला गाडीला नंबर आहे आणि लय गरीब.
बरं. तर बघा मित्रांनो, बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, कामाला की मला चांगले, तर पूर्ण खात्री राहीन. यांची 1,10,000 सांगायले, तर गाव कारथळा. थोडा पाहायला एक हलका या.
हा एक जोड आहे त्यांचा. तर बघा मित्रांनो, काळे भांडे, कपाळाला टिके, अंगाला पोटाला भांडे. कुठलेच बाबा गोरे हे? लिंबोटीचे आहेत का? दोन दोन आहेत का? आदत आहेत? दोन्ही आदत आहेत का? बरं, काय किंमत म्हणाली यांची? एकदा सांगायला का? कामाला यायला धरलीत का बाबा?
हो, सात
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, आदत वासर आहेत, एकदा सांगायले तर कामाला की मला धरलेले तर सौदा चालू आहे त्यांचा तिकडं. बघू शकता पलीकडे सौदा चालू आहे. हो, काय म्हणाले? हो हो,
काय घ्यायचं ते बघून घ्या म्हणा ते.
95ला.
बघून घ्या फक्त ओळखून.
85ला 90ला होईल, 95ला.
कुठवर सांगून काय.
कोणत्या गावचे तो?
सावरगावची.
कोणत्या सावरगाव?
दुसरं सावरगाव.
दशरथ सावरगाव. बरं, दाताला काय ते?
4 6.
कोणता चार आहे?
हे 4 आहे, 6 आहे.
हे चार आणि हे सहा आहे. बरं, काय किमतीला काय म्हणाले?
1,20,000.
1,20,000. कामाला यायला चांगली चालते काय?
हो, चांगले.
मारे बशे जुरे काय बटा नाही तसा?
सगळा बटा आपला.
बरं बरं, नाव काय तुमचं?
ओंकार दगडा पकारम सावरगाव.
नंबर काय तुमचा?
90 96 57 60 19.
व्यवहारात होते ना कमी रमी?
हो, कमी रे.
यायचे काय म्हणाले काळ्या भांड्याचे?
1.5 लाख यायचे.
यायचे 1.5 लाख सांगायले का? कोणत्या गावचे ना?
बनवचे.
बनवस, साटोरी बनवस. बरं, दाताला काय?
4 2.
कोणता दोन आहे?
हे 2 आहे.
हे चार आणि पलीकडे दोन आहे. कामाला की मला चांगली चालतात ना? पूर्ण खात्री? मार्या भाषा धुल्या पूर्ण पाटा आपला. नाव काय तुमचं?
सचिन अशोक देवकते.
मोबाईल नंबर काय?
87 67 97 19 85.
हा हा. बरं, व्यवहारात होते ना कमी रमी?
हो, कमी होते.
ठीक. हा, कोणत्या गावचे सोरी हे?
अरबी.
खरेदी का? काय दाताला?
6 6.
दोन्ही सास आहेत का? बरं.
हो.
काय सांगेल याची?
याची 1.40.
1.40. कामाला की मला चांगले चालते?
कामाला लावून देऊ डिवले कामाला गुर बसत पडक काही असलं तर आमचं.
बरं बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
तुकाराम शिवाजीराव हेवंत.
मोबाईल नंबर आहे तुमचा?
9545640653.
व्यवहारात होते ना कमी रमी?
हा,
व्यवहारात कमी रमी होते ना?
4-2 हजार.
बरं बरं, ठीक. काय दोन्ही चार चार कामाला उभाट्या लावून घ्यायचे, पूर्ण खात्री? काय बट्टा सट्टा काय? बट्टा सट्टा काय सगळा? काय किमतीला काय ते? 1.5. आणि हे लाल?
पहिला
सहा 1.35.
1.35.
काय जाते?
हे चार चार.
चार चार. हे?
ते बांडा का?
हा.
बांडा 55.
55. त्या लालची?
लाल ते 40.
लालची 40. लाल दाताला आलाय का?
चार लाख आहे.
चार दाताना. भांडा?
बांडा चारच आहे.
चार. हे सहा आहेत आपले.
हो.
बरं, आपला नाव, नंबर?
9527172043.
कुठं कोणत्या कोणत्या बाजारात जाऊन राहते आपली?
आपल्या इथं आली का असेल.
बरं बरं, ठीक आहे. अंड्याची काय सांगायला रे?
वांड्याचे 61.
1.60. काय चार सहा आहेत का? चार चार आहेत का? बरं. कामाला गिमाला चांगली आहेत का? तर बघा मित्रांनो, काळी बांडे, बांगडी शिंग आहेत, चार चार जाताला, कामाला गिमाला चांगले. सांगा 1.60 सांगायले, व्यवहारात होते आणि कमी नाही. हे बी तुमचेच आहेत का? यायचे काय सांगायले?
एक 41.
1.40. काय आहे दाताला?
दाताला सहा सात.
सहा सहा आहेत. कामाला गिमाला पक्के, पूर्ण गाजरी.
पुरे पुरे गॅरंटी.
हे पिवळे?
हे आपले.
यायचे काय म्हणाले?
याचे 2 10.
2.10. दाताला काय ते?
दोन चार आहे.
कोणता दोन आहे? कोणता दोन आहे म्हणलं?
हे दोन, हे चार.
हे दोन, हे चार.
हो.
बरं, कामाला गिमाला चांगली आहेत ना?
हो, पक्के कामाच्या, पुरे गॅरंटी, सगळी गॅरंटी आहे.
मारे गिरे धुले गेले पूर्ण सगळे गेले. हे कसे आहेत?
हे चार चार.
चार चार. यायची काय म्हणाले?
याची 1.75.
1.75. तर बघा मित्रांनो, यांची 1.75 सांगायला, ते दाताला चार चार आहेत. आपलं गाव कोणतं?
बामणी.
Mobile number?
7558 717273.
हा. बरं बरं, व्यवहारात होते ना कमी रमी?
हो.
कोणाचे आहेत? कोणत्या गावचे आहेत?
हे आंबे सांगीचे.
आंबे सांगितले. दोन्ही दोन दोन आहेत.
दोन दोन आहे.
कामाला की मला चालू, खात्री ना?
चालू आहेत कामाला. खात्री नाही काय, सगळे गॅरंटी, काही अडचण नाही.
काही झुले गेले बसे बारा बाटा सगळं अडचण नाही.
हो.
बरं, काय सांगाय काय किमतीला म्हणजे?
1,65,000.
आणि काय शेवट काय होईल फायनल यायची?
शेवट होईल कमी रमी काय ते.
बरं, नाव काय तुमचं?
गजानन टोनगे.
बरं, नंबर तुमचा?
9325291819.
बरं, शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
थांबा, लावतो जरासं मम्मा डबशेरची.
बरं बरं, झालेले आहेत?
तो कडदात कडायचे आता.
बरं, कडदात काढावे. काय म्हणाले याचे?
त्याची 85,000.
85,000. कामाला ह्याला उभं राहून आणायचे.
कामाला गॅरंटी, सगळ्या कामाची,
मारे बसे झुले काय बटा
सगळ्या गोष्टीची गॅरंटी.
बरं बरं, नाव काय तुमचं?
गोविंद विठ्ठल टोनगे.
Mobile number?
7499553635.
व्यवहारात होते ना कमी रमी?
हो.
शेतकरी का आपण?
हो.